जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय चौदा, गुणत्रय विभाग योग, श्लोक बावीसावा.
प्रकाशञ्च प्रवृत्तिञ्च मोहमेव च पाण्डव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि काङ्क्षति। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, सत्वगुणामुळे खरे ज्ञान मूर्त आत्म्यात म्हणजेच प्रकाशात उत्पन्न होते. रजोगुणामुळे मूर्त आत्म्यात कृतीत गुंतण्याची आवड निर्माण होते आणि तमोगुणामुळे मूर्त आत्म्यात एक भ्रम निर्माण होतो. तथापि ज्यांनी हे तीन गुण ओलांडले आहेत आणि त्या पलीकडे गेले आहेत ते सत्वगुणातून जन्माला आलेल्या प्रकाशाचा, रजोगुणातून जन्माला आलेल्या क्रियाशीलतेचा आणि तमोगुणापासून जन्माला आलेल्या भ्रांतीचा, या तीन गुणांचा ते उपस्थित असताना त्यांचा द्वेष करत नाहीत आणि जर ते उपस्थित नसतील तर ते प्रदीपन, क्रियाकलाप किंवा भ्रमाची इच्छाही करत नाहीत. ज्यावर या तीन गुणांचा प्रभाव पडत नाही तो त्यांचा द्वेष करत नाही, जरी त्यांनी त्यांना आवड नसलेल्या पद्धतीने वागायला लावलेले असले. ज्यांच्यावर या तीन गुणांचा प्रभाव पडत नाही ते त्यांचा शोधही घेत नाहीत, जरी त्यांनी त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे वागणूक दिलेली असली तरीही. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा तीन गुणांच्या पलीकडे गेलेला आणि पुढे गेलेला माणूस गुणांच्या किंवा त्यांच्या प्रकटीकरणांचा द्वेष करत नाही किंवा प्रकट झाला नाही तर त्यांची लालसाही बाळगत नाही हे स्पष्ट करत आहेत. म्हणून आपण शरीरापासून वेगळे आहोत. तीन गुणांचा केवळ शरीराशीच संबंध आहे आणि आपल्या शरीराद्वारे घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींसाठी गुण हेच जबाबदार घटक आहेत हे समजून घ्यायला सुरुवात करूया.
गुणांचा प्रभाव न पडण्याचा प्रयत्न करूया. तसेच सत्वगुण विकसित करण्यासाठी आणि रजोगुण आणि तमोगुणांचे दमन करण्यासाठी आणि या तीन गुणांच्या बंधनात न अडकता आपण आपली सर्व क्रिया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून करण्याचा प्रयत्न करूया आणि आपण श्रीमन नारायण यांच्या हातातील साधने म्हणून कार्य करूया. श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे ध्यान करताना श्रीमन नारायण यांची प्राप्ती करण्याचे ध्येय ठेवून आपण आपल्या शरीराचा उपयोग करूया. आपण श्रीमन नारायण यांना शरण जाऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया.
प्रकाशञ्च प्रवृत्तिञ्च मोहमेव च पाण्डव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि काङ्क्षति.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज.
जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
प्रकाशञ्च प्रवृत्तिञ्च मोहमेव च पाण्डव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि काङ्क्षति. ॐ प्रकाशञ्च प्रवृत्तिञ्च मोहमेव च पाण्डव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि काङ्क्षति.